आपल्याला निरूप देण्यामध्ये दे त्या ठिकाणी अनियोजन झालं त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सर्वांची बिनगिरी दे व्यक्त करतो तरी सुद्धा आमच्यावरील प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार महोदयांच प्रिंट मीडिया असेल सोशल मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल या सर्वांचं मनापासून स्वागत <coughs> या ठिकाणी करतो सुरुवातीला निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपचे आमदार पाटील पालकमंत्री प्रतापराव देसाद साहेब आणि माननीय आमदार बावन कुळेजी साहेब यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन धाराशिव जिल्ह्यातल्या निवडणूक आम्ही माध्यमातून लढवणार अशा घोषणा केलेली होती आणि ती सुद्धा आपण सर्वांनी जनतेसमोर दाखवलेली होती त्या अनुषंगाने आमचेही मंत्री कृषी मंत्री मान्य नामदार दत्तात्रयजी भांडे साहेब यांच्या बरोबरही त्यांनी चर्चा केलेली होती आणि तसे निर्देश आम्हाला पक्षाकडून आल्यामुळं आम्ही पण भाजप शिवसेना यांच्याशी संपर्क करून युती करण्याबाबत आम्ही पण हात पुढे केलेला होता शेवटी राज्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे भाजप शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि म्हणून महायुतीनच ह्या निवडणुका लढवाव्यात हाही विचार आम्ही केलेला होता आणि त्या अनुषंगानं ही चर्चा पण झाली आता तीन प्रमुख घटक असल्यामुळं मग इथं धाराशिवासे जिल्ह्यामध्ये कळंब आहे गोम आहे परांडा आहे नळदुर्ग आहे तुळजापूर आहे याही ठिकाणी जे काही जागांची संख्या आहे म्हणजे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार त्या अनुषंगानं त्याची विभागणी तीन पक्षामध्ये करावी आणि त्या पद्धतीनं समान संख्येचा आकडा आणि त्या त्या पक्षाला मग ते शिवसेना असो भाजप असो आम्ही असो घ्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांच्याबरोबर केलेली होती त्यामध्ये काही ठिकाणी नगरसेवकाची जागा सुद्धा प्रभाव काही त्या ठिकाणी क्रॉस होत असली तर तेही आम्ही ऍडजस्ट करायला त्या ठिकाणी तयार होतो परंतु चर्चा जी काय व्हायला पाहिजे ज्या पद्धतीने जागा मिळायला पाहिजे त्या जागा न मिळाल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी नळदुर्गला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद अजित स्वतंत्र स्वतंत्रपणाने आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार संजय आणि बाकी सर्व जागा आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्रपणाने लढवतोय आपणही त्या ठिकाणी होता मान्य नेते आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांची जाहीर सभा पण त्या ठिकाणी झालेली होती आणि तुळजापूरलाही आम्ही तीन जागेवरती निवडणूक लढवतोय आपल्या शहरामध्ये सुद्धा आता आम्ही वीस जागेवरती निवडणूक लढवतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घेऊन त्या ठिकाणी आम्ही पाच उमेदवारांना पुरस्कृत केलेला आहे कारण हे माहितीची चर्चा पुढे पुढे चालल्यामुळं आज वेळेला निवडणूक उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या तारखेपर्यंत ही काही बोलणी पूर्ण झाली नाही त्यामुळं काही उमेदवारांना आम्हाला पुरस्कृत करावं लागलं त्यामुळे पाच उमेदवार आम्ही पुरस्कृत केले आमच्या पक्षावरती निवडणूक लढवत आहेत आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार ऍडव्होकेट मंजूषा विसार साखरे हे उच्च शिक्षित उमेदवार आहेत इतर जे काही उमेदवार आहेत त्यांचंही शिक्षण आपण आपल्यासमोर आहे आमच्याही उमेदवारांचं शिक्षण आपल्यासमोर आहे शेवटी या शहराला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी एक पर्याय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय कारण आपल्याला माहित आहे की पाण्याची भीषण समस्या या शहराला जाणवत होती जेव्हा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक होती तेव्हा राणा पाटील आमच्याच पक्षामध्ये होते आणि त्यावेळेस दादा सत्तेमध्ये होते आणि त्यांनी प्रयत्न करून माझ्या सासरवाडीचं हे देणं लागतंय म्हणून मुद्दामोहून त्या ठिकाणी वरिष्ठांशी चर्चा करून उजनीतून पाणी देण्याचा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी केलेला होता आणि ती योजना पूर्ण करून आज उजनी धरणाच्या माध्यमातून हे पाणी मिळण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे परंतु यापूर्वी अनेक वेळेला राष्ट्रवादीकडे सत्ता होती सत्तेत कोण सहभागी होतो हे मी आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही परंतु ज्या पद्धतीनं शेजारी लातूर जिल्ह्याचा विकास झाला लातूर शहराचा विकास झाला इतक्या झपाट्यानं आपल्या शहराचा विकास अद्यापही झालेला नाही खंत माझ्या मनामध्ये या जिल्ह्याचा सुपुत्र नात्यानं आहे त्यामुळं निश्चितपणानं आज आमचे नेते मान्य अजितदादा पवार साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणाने उभे आहेत त्यामुळं त्या माध्यमातून त्या त्या या शहरामध्ये आम्ही काहीतरी करू शकू म्हणून आम्ही जाहीरनामा आपल्या समोर ठेवलेला आहे आम्ही काय करणार आहोत हे आम्ही ठिकाणी ठेवलेलं आहे शेवटी आपण सुद्धा त्या आंदोलनामध्ये रस्ते चांगले झाले पाहिजेत तरुण युवकाचा रस्त्यातील शहरात खड्ड्यामध्ये पडून मृत्यू झाला मुकोमोर्चा सुद्धा आपण काढला मीही त्याच्यामध्ये सहभागी झालेलो होतो त्यामुळे इथं रस्ते चांगले झाले पाहिजेत आता रस्ते मंजूर झाले तर त्याच्यामध्ये कुणी स्थगिती आणली स्थगिती आणणारे कोण होते स्थगिती उठवण्याचा प्रयत्न का केला गेला, गेला नाही किंवा त्याच्यामध्ये उपोषणाला ज्या लोकांना बसवलं त्यांना कुणी बसवलेलं होत मी एक नागरिक म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या शहरातले नागरिक आहेत म्हणून मी ते कुणी बसवलं हे काय मला माहीत जरी असलं तरी शेवटी आपले लोक जनता बसली त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे या नात्यानं मी सुद्धा त्यांचं म्हणणं गेलो निवेदन घेतलं आणि ऐकून घेतलं परंतु मला असं वाटतं की याच्यात राजकारण करण्यापेक्षा लोकांना आपण विकास दिला पाहिजे राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे आणि मग त्या दृष्टिकोनातून या शहराचा सर्वांगीण सर्वांगीण विकास विकास शेवटी म्हणजे लोकांनी त्यांच्या घरी येऊन पाणी भारावी अपेक्षा नसते पण किमान त्यांच्या दारातला रस्ता चांगला झाला पाहिजे त्यांच्या दारामध्ये रात्रीच्या लाईट लागली पाहिजे घरामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ असलं पाहिजे रोज सकाळी कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी दारामध्ये आली पाहिजे या मूलभूत ज्या काही विकासाच्या गरजा लोकांच्या हो असतात त्या पूर्ण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जवळपास सूत्री कार्यक्रम ठेवलेला आहे शहरात त्या गार्डन साठी स्पेस आरक्षित केलेत तिथे चांगलं गार्डन डेव्हलप करणं आज आपल्याकडं ज्येष्ठांची संख्या दरवर्षी वाढते त्यांना कुठं बसण्यासाठी मिरुंग नाहीये ते असला पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ज्येष्ठांना बसण्यासाठी वेगवेगळा असावा सगळीकडं स्वच्छ टॉयलेटची व्यवस्था असावी महिलांसाठी सुद्धा वेगळी टॉयलेटची व्यवस्था त्या ठिकाणी असावी जे काही आपल्या बाजारपेठा म्हणून आपण आरक्षित केलेल्या आहेत तिथं सुद्धा त्यांना चांगली व्यवस्था बाजार आलेल्या विक्रांमध्ये शेतकरी असो किंवा व्यापारी असो त्यांना चांगली व्यवस्था त्या ठिकाणी असली पाहिजे पिण्याचं स्वच्छ पाणी पाणी आता उपलब्ध आहे त्याच्यामुळं दर दिवशी पाणी या ठिकाणी आलं पाहिजे आणि ते शुद्ध पाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी असेल ते केलं पाहिजे जे काही शाळा असतील त्याच्यामध्ये त्या स्मार्ट स्कूल कशा आता आपण पाहतो मुंबई महानगरपालिका आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे त्या ठिकाणी स्मार्ट स्कूल आज तिथं नगरपालिकेमध्ये पुराला प्रवेश मिळत नाही इतकी गर्दी त्या ठिकाणी होते तेव्हा त्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या गोरगरिबांची लेखन शिकण्यासाठी ह्या शाळा सुद्धा स्मार्ट कशा होतील या दृष्टिकोनातून सुद्धा उपाययोजना करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी हाती घेणार आहोत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला शेवटी अर्थ लागणार आहे अर्थ खात्याशिवाय कुठलंही काम पुढे जाऊ शकत नाही म्हणून त्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील या माध्यमातून या शहराला कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता विकासाच्या वाट्यावर घेऊन जाण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याला जनतेने साथ द्यावी आशीर्वाद द्यावा यासाठी आम्ही या हे सगळे उमेदवार घेऊन पुढे जातोय तेव्हा निश्चितपणानं आपल्या माध्यमातून जनतेला आम्ही आव्हान करतोय की आम्हाला एक वेळ संधी देऊन बघा निश्चितपणाने या धाराशिव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी पुढील काही वर्षामध्ये नाही तर वर्षामध्ये बघायला त्या ठिकाणी मिळेल जी सुद्धा अपेक्षा या निमित्ताने मी आपल्यापुढे त्या ठिकाणी येतो आपल्या सर्वांना विनंती असेल की ह्या मूलभूत जे काही आम्ही वचननामा केलेला आहे जाहीरनेमा केलेला आहे आणि आमचे उमेदवार आपण त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं ही पण विनंती माझी या निमंत्रणाने आपल्या सर्वांना असेल धन्यवाद आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचार आमदार तुम्ही आता विकासाची बरेच प्रश्न भूमिका कशी संकल्पना मांडली परंतु भारतीय लंदा पार्टीचे आमदार राणाजी जिसनिया पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बाबतीमध्ये तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने अजितदादा पवार आहेत त्यांनी स्थगिती दिली जिल्हा नियोजन समितीच्या राजकीय कसं सोयीनुसार सगळं होणार त्याच्यामधलं काय घटनाक्रम झाला हे आपल्याला पण आपण तरुणाने ज्येष्ठ पत्रकार हे ज्येष्ठ म्हणजे ज्येष्ठांचे दोन आत्ता सर्विस तर <laughs> त्याच्यामध्ये अर्थ आणि नियोजन खाता दोन दादाकडे असते तर शेवटी हा अधिकार मान्य मुख्यमंत्री महत्वाचा आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे कोण आमदार येतात त्या पक्षाचे हे तुम्हाला माहित नाही उलट आम्ही जाऊन प्रयत्न दादाकडे केला की दादा दादाची स्थगिती उठवली पाहिजे आणि काम झाली पाहिजेत ते स्वतः मी जाऊन दादाना पत्र दिलं दादा आणि मुख्यमंत्र्यासमोर माय समोर होतो राणा दादाना ना की बाबा या पद्धतीने ती ते आपण होतो जे काही कोणाचे काम असतील काही नाही शेवटी ही जनतेसाठी काम करतो काही विक्रम काय हे तुम्हाला पण माहित आहे मला पण माहित आहे मुख्यमंत्री हे त्या पोत्याच राजकारण होऊच नाही राजकारण नाते गोते हे घरी असले पाहिजे नात्या राजकारण करायचं असेल तर तुम्हाला माहित आहे की दादा त्या दिवशी लग्नाला आले होते आणि त्या दिवशी तिथं नुसतं भेट देऊन गेले त्यांनी प्राधान्य कशाला दिलं जनतेला दिलं लोकांना दिलं आपल्या पक्षाच्या उमेदवाराला दिलं त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्या पुढं तरी किमान नाते था नाते नात्याच्या ठिकाणी राहतील

तरी सुद्धा हो ही स्थगिती वर्षा पातळीवर दिली गेली पण माहित आहे त्याच्यामुळं ही स्थगिती उठलेली आता तो काही प्रश्न आज राहिलेला नाही ही स्थगिती उठली गरज ठरवली जाणार आहे आणखी ती कामं तशीच मागची आता झाली मी पण म्हणतो आपण तर म्हणतोय मध्ये त्या दिवशी ठरलं की मागची स्वतः स्थगिती आता उठलेली आहे हे स्थगित उठवली गेली त्यामुळे सगळी काम फक्त जे आहेत ती आता जुनी काम मंजूर केलेली होती पण ते आता नव्याना त्याची कामाची गरज बघून ती काम द्यावी आणि मंजूर करावं असं ठरलंय त्यामुळे आता निवडणूक आचारसंहिता संपल्यावर त्याची प्रक्रिया होईल आणि ते काम होतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या चर्चेत गुंतवून कुठेतरी धोका दिला ह्या जागा वाटला म्हणजे तुमची मागणी किती होती त्यांची लास्ट त्यांना त्याला पूर्ण प्रश्न असा आहे की शिवसेना आरोप करते की शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी आरोप भाजप आमदारावरती केला की ते पाटील खंजीर तुमच्या बरोबरला खंजीर बिंजीर मला काही तसं म्हणायचं नाही ते काय म्हणायचं नाही की शेवटी महायुती म्हणल्यानंतर चर्चा होतात कुठली आघाडी किंवा युती करायची असेल तर चर्चा होतात त्यामुळे आता वरिष्ठांनी निर्णय दिलेला होता किंवा स्थानिक पातळीवरती तुम्ही बसून निर्णय करा त्यामुळे आता आमच्या वतीनं मी बसलो आमचे अध्यक्ष बसले त्यांच्या वतीनं राणा पाटील साहेब बसले शिवसेनेच्या बस वतीनं त्यांचे प्रमुख आले असतील परंतु आम्ही हेच पहिल्या दिवसापासून त्यांना हेच म्हणतो की तीन पक्षाचं सरकार आहे तीन पक्षाला सकाळ वाटा तुम्ही दिला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे ही आमची इच्छा होती काही ठिकाणी नगराध्यक्ष तुमचा मतदारसंघ आहे तुम्ही घ्या बाजूच्या मतदारसंघात आम्हाला द्या अशा पद्धतीने ही बातमी विभागणी व्हायला अपेक्षित होती परंतु त्या दृष्टीनं त्यांच्याकडून तसा निर्णय झाला नाही त्यामुळे नाविला असतो आम्हाला आमचा निर्णय घ्यावा लागतो कोटी आता उच्चस्तरीय उच्चस्तरीय चौकशी आपल्याला मी बोललो होतो त्यांनी सांगितलं उच्चस्तरीय सचिव लेवलच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात येईल असं त्यांनी सही केलं आहे तर या संपूर्ण कामाची चौकशी व्हावी यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे आता अधिवेशन तोंडावरती आहे आठ तारखेला अधिवेशन सुरू होत आहे जर त्याच्यामध्ये निर्णय नाही झाला तर हा सभागृहात मला प्रश्न नाही मला काम वाटपाचे बाबती तसंच त्यांची साईड कुठे जिथे वाटपाचे मतभेद होते ते संपायच वाटपाचे मतभेद तर माझ्या काही कानावर आलेले नाही त्याचे मतभेद वाटायचे काही माझ्या कामाला आलेले नाहीत आणि ते काम मला वाटतं शेवटी त्याला शासनाने काही निकष घेतलेले आहेत की कॉन्ट्रॅक्टर किती क्लासमधला असला पाहिजे त्याचा अनुभव काय असला पाहिजे याला काही नॉर्म्स केलेले आहेत त्या नॉर्म्स मध्ये जे दे बसतील आणि शासनाचा ज्याच्यात फायदा असेल शेवटी कॅन्डल काढतो तेव्हा आपण स्पर्धा असतात एक दोन तीन जे पण त्याला शासनाने काम द्यायला का त्यांना ते काम दिलं पाहिजे आणि काम उत्तम दर्जाचं झालं पाहिजे कुठे कॉम्प्रोमाइज होता प्रामाणिक भूमिका असं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही तर त्यांना पाठिंबा द्यावा अशी विनंती केलेली आहे आता त्यांचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होतोय

झाला पाहिजे शहरात असेल तर सरकारचा पण सपोर्ट राहिला पाहिजे या अनुषंगाला उमेदवार की भारतीय जनता पार्टीच्या आमदार आपले उमेदवार ठरवले जातात किंवा ठरवतात राष्ट्रवादीचं राष्ट्रवादीचं काय तुमचं वाक्य आहे ते पुसून टाकण्याचं काम आम्ही केलेलं आहे मी स्वतः केलेलं आहे तुमच्या मनात जे तुम्हाला वाटत होतं हे काही असं त्या सृष्टी काही काळ होत असेल पण आता हे सगळे उमेदवार जे आम्ही ठरवले किंवा जी जी निवड केली उमेदवाराची ती आमच्या सगळ्या निवड मंडळाने केली राष्ट्रवादीच्या आमचे जिल्हाध्यक्ष असतील आमचे शहराध्यक्ष असतील आमच्या प्रदेश पदाधिकारी बसलेल्या या सगळ्यांनी बसून आम्ही पाच लोकांची समिती केलेली होती त्यांनी आम्ही निवड केली आम्हाला आमचा तो ऐकलं नाही लोकसभेचा विषय लोकसभेचा आता तसं अजिबात झालेलं नाही तुम्ही कुठंही सांगा आम्ही तुम्हाला त्याच गुंतवणूक

हे स्वतः काही उत्तम क्वालिफाईड आहेत उच्च शिक्षित आहेत स्वतः फॉर्म भरलेल्या दिवसापासून ते ठेवत आहेत ते स्वतः जात आहेत आमचे सगळे उमेदवार ज्यांना दिले ते भरलेल्या फॉर्मच्या तारखेपासून आजपर्यंत त्यांनी वादामध्ये चार चार चक्कर मारलेले आहेत त्यामुळे आम्ही फुल फ्लेजपणे प्रचारामध्ये आहोत आणि आमचा उमेदवार निवडून देवा यासाठीच आज आम्ही आपणाला पण विनंती आणि आवाहन करण्यासाठी आलेलो आहोत सपोर्ट सपोर्ट कुणाला व्हायचा असेल तर आम्ही भरले नसते असते घेतले असते शहरामध्ये तुमच्यामध्ये आठवडी बाजाराचं मुद्दा आहे माहिती जेव्हा सत्तेमध्ये आली तेव्हा जुन्या आठवडी बाजाराच्या कामाला स्थगिती दिला हायकोर्टात हे प्रकरण गेलं तिथं हायकोर्टानं स्थगिती उठवायला सांगितली तरी सुद्धा आपल्या सरकारनं ही स्थगिती उठवली नाही काम केलं नाही याबद्दल काय सांगाल तुम्ही स्थगिती देत आणि तुम्हीच म्हणताय की काम आम्हाला करायचे आम्ही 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 म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं धाराशिव शहरात किंवा जिल्ह्यात कुठल्याही विकासाच्या कामाला स्थगिती दिलेली नाही हे जे वाक्य आहे हे तुम्ही अधोरेखित करतो राष्ट्रवादी कुठल्याही कामा आणि राष्ट्रवादी म्हणजे आमचे नेते आले आम्ही सगळे आले कुठल्याही विकासाच्या कामाला स्थगिती दिलेली नाही आणि तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा अधिक माहिती मिळू शकता आपल्याला जे मिळेल ते, ते माझं वाक्य चुकीचं नाही हे सत्य वाक्य आहे आणि त्याच्यामुळे आता जे आठवडे बाजारात आपण विषय काढला निश्चितपणानं त्याच्याही बाबतीमध्ये मनन मंत्र्यांशी बोलून हा विषय का पेंडिंग आहे आपण मार्ग लावण्याचं काम जिल्ह्याचा भाजपचा तुमचा काय नाही शहरातील काय प्रभागामध्ये भाजपचे जे कार्यकर्ते होते त्यांना आपल्या ह्याच्यामध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि भाजपचे काय पदाधिकारी त्यांचा प्रचार करत आहे याच्यावर आपण प्रचार आता प्रचार कुणी कुणाचा करा संतोष म्हणजे निवडून द्या त्याला तो अधिकार तुम्हाला दिला संविधानानं कुणाला कुणी निवडून द्यावं कुणाला कुणी द्यावं हा देसाचा आहे पण समजा निवडणूक वेळेस आपल्याला पण माहिती आहे की ऐन वेळेला तिकडे कुणाला उमेदवार नाही मिळाली तर ते आता आम्ही बघतो किंवा त्याचं मी आहे का निवडून येण्याचं आणि त्याला पक्षात प्रयोग आपण उमेदवार देतो असं बराच वेळेस अगदी विधानसभेला लोकसभेला पण होतो इतर कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्याची निवडणूक आहे

मात्र आपल्या चेहऱ्यामध्ये पाणी पुढं कुठंच उल्लेख पाहिजे उद्देच पाण्यावर पाणी पुढीचो आहे नाही नाही पाणी एक तर काय पाणी आणण्याचा जो मुख्य विषय तो आपण आणलेला आता त्याचं डिस्ट्रीब्युशन जे काय त्याची व्यवस्था व्हायला पाहिजे वाढलं ती करण्यासाठी तो लोकल लेवलचा विषय आहे ती निश्चितपणाने शेवटी आम्ही सध्यात आलो तर ते करणारच प्राधान्य तर पहिलं पाणी पहिलं प्राधान्य कसं पिण्याच्या मनालाच आहे कुठंच उल्हे काय नाही नाही ते होणारच त्याच्यामध्ये

युद्ध हे जिंकायचं आम्हाला म्हणूनच उतरलेलं होतं चर्चेत बनतो ठेवलं आम्ही आमचा निर्णय ज्या दिवशी होती घ्यायची होती वाट पाहिली आणि आम्ही त्यांना सांगितलं आम्ही काय तुमच्याबरोबर अधिक चर्चा करू इच्छित नाही आम्ही आमचा निर्णय घेऊन जास्त मागणी आम्ही तीन इनशे तीन इकशे समान सरकार घ्या कमी जागा गया। कमी म्हणजे आता समजा काही ठिकाणी चार घ्या काही का ठिकाणी आठ घ्या काही ठिकाणी दहा घ्या काही ठिकाणी पंधरा घ्या धाराशिव मध्ये किती होते धाराशिव मध्ये त्यांचं म्हणणं होतं पंधरा घ्या ऑलरेडी आहेत ना सांगा मागच्या वेळेस नगराध्यक्ष कोणाचा होता कुणाचा नगराध्यक्ष यापूर्वी सत्तेत कोण होत शिवसेना

अमृदर शिवसेना सत्तेवर होती संतोष बाब त्यामुळे ते नगराध्यक्ष मत घ्या ना बोल देणार त्यांच्याबरोबर चर्चा होताना विचार होता ना आमची जी माहिती आहे पत्रिया असते

धाराशिवचा विकास तुम्ही जसं म्हणते की शेजारी जादूचा पूर्वी झाला नाही काय कारण वाटतंय कोण जवाबदार त्या सत्येमध्ये बराच काळा पण होता मंत्रीपद नाही मिळालं कोण जबाबदार आहे नाही शेवटी या कोणाची भूमिका किंवा आम्ही सोयीचं माझ्याकडेही बोट दाखवलं तर ते मी स्वीकारतो आणि पण देण्यात स्वामित्र आहे परंतु जे काय अधिकार पाहिजे ते माझ्याकडे नाही बरोबर आहे पण तरी सुद्धा शेवटी इथ <laughs> जे कोणी त्यांच्याकडं काही समजा अधिकार होते त्यांनी ते करायला हवं होत ते करू शकले नाही आमच्या आहे त्यामुळे आता आपण निर्णय घेतला किंवा आपण जाऊन काहीतरी करूया मंत्रीपद नाही याची खंत नाही मंत्रिपद नाही याची खंत नाही आमदार म्हणजे ते सुद्धा शेवटी संविधाना अधिकार दिले त्याचा उपयोग करून जनतेचा विकास करून धाराशिव शहरात महायुती तुटलेली आहे जे मतदार आहेत आपले कार्यकर्ते आहेत काही ठिकाणी आपले उमेदवार नाही आहेत तिथले मतदार आता संभ्रम आहेत काय सांगाल त्यांना आपण त्या सर्व मतदारांना आमच्या अध्यक्ष जे आमचे उमेदवार आहेत नगर अध्यक्षपदासाठी त्या आमच्या कड्याला पुढचं बटन दाखवून ऍडव्होकेट मंजूषा विसाद साखरे यांना निवडून द्यावं हे सांगणार आणि शेवटी आमच्या उमेदवार निवडून द्यावं बाकीचे जे आमचे उमेदवार आहेत नगरसेवकांचे त्यांना द्यावं हे सांगा बाकी ज्या ठिकाणी उमेदवार नाही आहेत आपले त्या मतदारांना काय त्यांनी सुज्ञ मतदार त्यांनी निर्णय घेतील राजा